आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे यांच्या एकशे शहात्तरव्या स्मृती दिवस ठाणे कारागृह यांच्या स्मारक येथे अभिवादन करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केळकर साहेब, आमदार डावखरे साहेब, माजी नगरसेवक मनोहर डुंबरे साहेब, अनुसूचित जमाती मोर्चा जिल्हा अध्यक्ष वीरसिंग पारचा सर, आदिवासी क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष श्री अनिल भांगले साहेब, सचिव अनिता भांगलेताई, अशोक इरनक सर, राघोजी भांगरे प्रतिष्ठान अध्यक्ष सुनील भांगरे सर, अनुसूचित जमाती मोर्चा जिल्हा अध्यक्ष सौ नताशाताई सोनकर, आदिवासी क्रांती सेना अध्यक्ष ठाणे शहर मुलुंड अध्यक्ष गीता भांगरे, श्रमजीवी संघटना अध्यक्ष खेवरा साहेब, शहर अध्यक्ष हेमंत जाधव दादा यांच्यासह सर्व पदाधिकारी व आदिवासी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासी क्रांती सेना अध्यक्ष श्री अनिल भांगले साहेबांच्या पुढाकाराने राघोजी भांगरे यांच्या स्मारकासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे. आज आदिवासी समाजाचे काम खऱ्या अर्थाने सुरू झालं आहे.
स्वर्गीय राघोजी भांगरे साहेबांचा आज दोन मे रोजी आमच्या इथे स्मृती दिनानिमित्त सर्व नागरिकांच्या आणि आदिवासी बांधवांच्या, आदिवासी समाज बंधू आणि आदिवासी संघटनेच्या तर्फे सर्व आदिवासी क्रांती और आदिवासी श्रमिक आदिवासी श्रमिक संघटना यांच्यातर्फे या स्मृती दिनाचा आज महोत्सव खूप आनंदाचा आहे. कारण आज एकशे शहात्तरवा स्मृती दिन आज राघोजी क्रांतीवीर आदिवासी मधला एक मोठा क्रांतीवीर आज तिथे हरवलं आणि त्यांचे आज आपण स्मृती दिनासाठी आज अभिवादन करण्यासाठी आज इथे सर्व आदिवासी बांधव जमलेलो आहोत. कारण खरोखरच अशा आमच्या एक क्रांतीवीरांना खरोखरच आमचा मानाचा सलाम आहे सगळ्या आदिवासी बांधव आणि संघटनाचा. खरोखरच आमच्या सध्या अभिमान आहे की हा जेल आमच्या कारागृहामध्ये ठाण्या इथे आपल्याला एक जागा सेंट्रल जेलने आम्हाला उपलब्ध करून दिली आदिवासी बांधवांसाठी. हा आमचा मानवाचा आम्ही फार त्यांचे शुभेच्छा हे आहे, अभिवादन करतो त्यांचा की आम्हाला या सगळ्या समाजासाठी आमच्या एक नेतृत्व अशा क्रांतीवीराला आम्ही जागा देऊन आम्हाला खरोखरच प्रोत्साहन दिलेलं आहे आमच्या सर्व आदिवासी बांधवांसाठी. आणि आमचा खरोखरच आनंदाचा दिवस आहे की आज सर्व बांधव इथे जमून आमच्या स्मृती दिनाच्या आज एकशे शहात्तर वर्ष आज झाली आहेत. काही कितीच वर्ष झाले की आज हा काम आमचं इथे प्रलंबित होतं, पण खरोखरच या पाठलाग सर्व आमच्या श्रमिक शासनाने शासनाने पाठलाग करणं आणि गेले काही दिवसामध्ये मागची सरकार असताना त्यांनी आज ह्या प्रबंधाचा प्रस्तावना दिला होता. त्यामुळे आज ह्या खरोखरच आम्हाला आनंद वाटतो की इथे आज सुशोभीकरण चालू आहे स्मृती दिनाचे. आज आम्ही इथे नवीन स्मारक अ, शासनाने अ, दिलेला आहे, शासनातर्फे झालेला आहे. याच्यावरून आज आम्ही शासनाचा पण अभिनंदन करतो आणि शहराचा पण अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज हमारे क्रांतिवीर राघोजी भांगरे उनका एक सौ छिहत्तरवां स्मृति दिन है. यहाँ पे उनको फांसी दी गई थी और शासन के इधर से आज हमारे सारे आदिवासी बांधव यहाँ पे जो एकत्रित हुए हैं कि शासन के इधर से यहाँ पे निधि मंजूर किया गया है, जिसमें हमारे आदिवासी क्रांति सेना अध्यक्ष अनिल भांगले जी का बहुत बड़ा सहकार्य है. उसमें श्रमिक संगठना के खेवड़ा सर है. बहुत लोगों ने इन सब बातों के लिए कष्ट किए हैं कि यहाँ पे उनका समाधि बनाया जाए. पहले उनका था, लेकिन अभी शासन ने जो हमको यहाँ पे जगह उपलब्ध करके दी है और शा, शासन का जो निधि है वो पास हुआ है. अभी उनका यहाँ पे बहुत बड़ा स्मारक बन रहा है, जो हम शासन का और सारे संगठनाओं का आभार मानेंगे कि आज आदिवासी क्रांतिवीर जो राघोजी भांगरे उनके लिए जगह उपलब्ध करके दी, दी है और उनका समाधि का काम चालू है और बहुत अच्छे से यहाँ पे सारा शुभीकरण चालू होगा, सुशोभीकरण. उसके लिए हम सबके धन्यवाद करते हैं. आदिवासी आदिवासी क्रांति सेना ठाणे शहर अध्यक्ष और आदिवासी क्रांति सेना या मैडम सचिव है. हम पूरी टीम हमारे इधर से शासन का और हमारे संगठना का और स्पेशल हमारे संस्थापक आदिवासी क्रांति सेना अनिल भांगले सर, उनका आभार मानते हैं कि उन्होंने आदिवासियों के लिए आ, काम कर रहे हैं. धन्यवाद. और आज राघोजी भांगरे इनका एक सौ छिहत्तरवां स्मृति दिना निमित्त हम उनका अभिवादन करते हैं. धन्यवाद.
आद्य क्रांतिवीर राघोजी भांगरे यांच्या स्मृती दिनानिमित्त सगळे आदिवासी बांधव भगिनी सगळे इकडे जमलेत आणि त्यांना अभिवादन देतात आहे आणि हे शासनाचे.
आज राघोजी भांगरे जे आमचे स्वतंत्र सेनानी आहेत, त्यांचा आज स्मृती दिवस आहे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी, अनुसूचित अनुसूचित जाती मोर्चा, अनुसूचित जात जमाती, आमचे जुने आमदार आणि हेमंत डावखरे, माननीय संजय केळकर, मधुकर टीचर साहेब सगळे इकडे उपस्थित झाले आणि आज आम्ही त्यांना अभिवादन केलं आहे तानाशाह.